आपल्यातील अनेक जण श्वानप्रेमी आहेत. श्वान हा सर्वात इमानदार प्राणी मानला जातो. पाळीव असो किंवा भटका श्वान हे प्राणी माणसांवर खूप प्रेम करतात आणि त्यांच्याशी नेहमी निष्ठावान राहतात. तुम्ही फक्त एक दिवस प्रेमाने श्वानाला बिस्किट खाऊ घाला, तो दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी तुमच्या आतुरतेने वाट पाहत असते. एकूणच माणुसकीच्या नात्याने माणूस केवळ माणसांशी नव्हे तर प्राण्यांशी सुद्धा न कळत नातेसंबंध जोडत असतो. तर आज सोशल मीडियावर याचे एक उत्तम उदाहरण पाहायला मिळालं आहे. व्हायरल व्हिडिओत एका वर्तुळाकार लोखंडी रीलमध्ये श्वानाचे डोके अडकते तेव्हा एक अज्ञात व्यक्ती मदतीस धावून येते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओत श्वानाचे एका वर्तुळाकार लोखंडी रीलमध्ये श्वानाचं डोकं अडकलेलं दिसत आहे. श्वान स्वतःची सुटका करून घेण्यासाठी तडफताना दिसत आहे. हे बघून एक अज्ञात व्यक्ती त्याच्या जवळ जाऊन बसते. नंतर तो कापडाचा तुकडा आणतो आणि श्वानाच्या तोंडाला घट्ट बांधून घेतो. नंतर व्यक्ती मागे जाऊन त्याचं डोकं हळुवारपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना दिसते. व्यक्ती सुखरूप श्वानाला बाहेर काढू शकला की नाही हे व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा नक्की बघा. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की व्यक्ती श्वानाच्या तोंडाला कापडाच्या पट्टीने घट्ट बांधून ठेवते, जेणेकरून त्याला वेदना होणार नाहीत आणि हळुवारपणे त्याचे तोंड लोखंडी रीलमधून बाहेर निघेल. अनेक प्रयत्न केल्यानंतर व्यक्ती श्वानाला लोखंडी रीलमधून यशस्वीरित्या बाहेर काढते. त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर बांधलेली पट्टी सोडते आणि अशा प्रकारे श्वानाची सुटका होते. सुटका होताच श्वान तेथून पळ काढतो आणि व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जिंदगी गुलजार है या पेजच्या ॲट the rate Gulzar साहब या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तसेच माणुसकी हृदयात असते, परिस्थितीत नाही असं कॅप्शनही या व्हिडिओला देण्यात आलं आहे. कठीण परिस्थितीत केवळ मानवच नाही तर भटक्या प्राण्यांना सुद्धा भीती वाटते. मानवाप्रमाणे भटक्या प्राण्यांना सुद्धा मदतीची गरज असते. तसंच काहीसं या व्हिडिओतही पाहायला मिळालं आहे. लोखंडी रीलमध्ये अडकलेला श्वान श्वान हा घाबरलेला आहे आणि मदतीसाठी वाट बघतो आहे. तितक्यात अज्ञात व्यक्ती येऊन त्याची मदत करून जातो.